सत्कार आपलाच घरातील माणसांचा आहे. आदरणीय आमच्या वसुंधराताई निकम यांच्या मातोश्री सुशीलामाई रामदास जाधव आणि वडील रामदास जाधव यांचा आम्ही इथं सत्कार घेत आहोत. विजयताईंनी तो सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांच्या संस्काराची मुळं खोलवर या मातीमध्ये रुजलेली आहेत अशा माता पित्यांचा सत्कार हे आदरणीय रामदास जाधवजी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करतायत.
नमस्कार सर्व कवींना आणि कार्यक्रमाचे सर्व संयोजक यांना प्रथमतः त्यांचं स्वागत करून हा जो कार्यक्रम सर्व कवींच्या तर्फे इथं आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला थोडंसं माझ्या कन्येनं मला निमंत्रण केलं की तुम्ही इथं जवळ आहात, कार्यक्रमाला हजर राहा, कार्यक्रमासाठी हजर राहा म्हणून सांगितल्यानंतर ठीक आहे बाबा, मी येतो.
डोक्यातल्या पदरात दिसते छान, दिसते छान, सोबतीला संस्काराची तुझे गाणं, तुझे गाणं. जमतं. तुम्ही असला की तुमचा एक फोटो ठेवते. घ्या की. तेच सांगते.
परंतु ही माझी कार्यक्रमाला हजर राहण्याची दुसरी वेळ आहे. कोरोलीमध्ये मला वसुंधराने एक कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेलाही मी त्या कार्यक्रमाला हजर होतो आणि आजही आपल्या ह्या कार्यक्रमाला हजर आहे. तर मी इथं आल्यापासून पाहतो बऱ्याचशा कवींनी अतिशय उत्कृष्टपणे त्यांची सादर केली.
अतिशय उत्कृष्टपणे प्रत्येक कवींनी त्यांचं एक मनोगत किंवा त्यांच्या मनात जे काय आहे ते कवीमध्ये त्यांनी सादर केलं. अतिशय समाजामध्ये आता जी एक गरज आहे आणि समाजातील जे काय वातावरण आहे, नैसर्गिक असेल, शेती आहे, शासकीय, अशा सर्व प्रकारच्या विषयावर बऱ्याचशा कवींनी कविता सादर केल्या. मला सगळं ऐकून समाधान झालं आणि हा कार्यक्रम खरं तुमचा उल्लेखनीय आहे. या कार्यक्रमाची व्याप्ती वाढावी, इथून पुढे ह्या कार्यक्रमाला अधिक मोठं स्वरूप द्यावं आणि ह्या कार्यक्रमाचा संपूर्ण महाराष्ट्राभर प्रसार व्हावा ही एक मी इच्छा व्यक्त करतो. आणि इथून पुढं थोडंसं एक एक मी थोडंसं आठवण म्हणून सांगतो. आम्ही शाळेमध्ये लहान असताना सहावी सातवीमध्ये आम्ही कविता गद्य आणि पद्य या स्वरूपात अभ्यास केलेला आहे.
झालं का बाकीचं?
थोडंसं एक निसर्ग कवींचं एक कविता आम्हाला होती श्रावण माशी म्हणून.
नाही ना.
आता ती काय आमच्या आठवणीत नाही, पण तुम्ही बरेच जणांनी ती ऐकली असेल, वाचली असेल. तर ती कविता तशी एकदम पद्यात्मक कविता होती. तर तिच्या दोन ओळी मी तुम्हाला म्हणून दाखवतो की कवी ते निसर्ग कवी म्हणून प्रसिद्धीला होते. तुम्हाला मी ते नाव सांगते, तुम्हाला प्रत्येकाला त्यांचं नाव माहीत आहे. का श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, मनात क्षणात येते सरसरशी म्हणे क्षणात फिरुनी ऊन पडे. ही एक अतिशय निसर्ग वर्णन करणारी कविता चांगली आहे आणि ती पद्यात्मक आहे, त्यांची शब्दरचना पद्यात्मक आहे. पण थोडंसं मी एक माझं मत सांगतो, तुम्ही कुणी नाराज होऊ नका, की हल्लीचा काळ बदललेला आहे, कवितेचं रूप बी बदललेलं आहे. कविता आता पद्यातून गद्याकडे यायला लागलेली आहे. त्याची शब्दरचना थोडीशी गद्यात्मक वाटते. मला माझं मत सांगतो, मी कुणावर टीका वगैरे करत नाही, पण थोडासा हा काळ आहे, काळानुरूप बदल होणं साहजिक आहे.
की live live
तर तुम्हा सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. तुमचं भावी कार्यक्रम असेच उत्तरोत्तर उंच शिखरावर जावो, त्यासाठी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे तुम्हा सर्वांना, सर्व कवींना, व्यासपीठावरील मान्यवरांना माझ्यातर्फे पुढील वाटचालीत हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे मी दोन शब्द पुरे करतो.
झालं. नेक्स्ट काय? इकडे फिरवा, इकडे फिरवायचं म्हणजे तिकडचं दिसतं.
धन्यवाद आबा. आपण बालकवींच्या कवितेतून जीवनाचं सहार, आपण फक्त निसर्ग कविता म्हणून तिच्याकडे पाहतो, तर ती फक्त निसर्ग कविता नाहीये, तर ती जीवनाचं सार शिकवणारी कविता आहे. खूप छान पद्धतीने तुम्ही सांगितलं आणि आम्हाला आनंद वाटला. सुरुवातीला ताई म्हणाल्या की बोलत नाही, पण बरंच चांगलं बोलतात, खूप छान बोलतात. आता प्रवाह पुढे नेत असताना प्रवाह पुढे नेत असताना वैशाली महाडिक यांना मी निमंत्रित करतो. त्यांची कविता आहे आवंढा. फसव्या शब्दप्रवाहाला मायेचा आधार समजून गेलो. फसव्या शब्दप्रवाहाला नेहमी मायेचा आधार समजून गेलो.
इथं दिसतंय तुमचं निर्मला is live नाही का?
वार झाले शब्दांचे, वार झाले शब्दांचे आणि शब्दांची धार समजून गेलो आणि शब्दांची धार समजून गेलो.
मेन मेसेज येतो. निर्मला is live.
अशाच काही अर्थाची वैशाली महाडिक ताई घेऊन येत आहेत आवंढा ही कविता.
नमस्कार सर्वांना. मी वैशाली महाडिक माझी सादर करते कविता आवंढा. त्या एका हळव्या क्षणी भावनेचा सागर उसळला. त्या एका हळव्या क्षणी भावनेचा सागर उसळला. माझा कष्टकरी बाबा मला ना कधी कळला, मला ना कधी कळला. सांच्यात उगवते पहाट, सांच्यात उगवते पहाट, अनवाणी तुडवितो वाट. सुखदुःखाचा तिथे साथ, पूर किनारी सुखाचा काठ. सुखाचा एक मोती नयनातून ओघळला. माझा कष्टकरी बाबा मला ना कधी कळला, मला ना कधी कळला. माहीत नाही कुठे कसा सांडतो उणीव कष्टाचा उसासा. माहीत नाही कुठे कसा सांडतो उणीव कष्टाचा उसासा. जाणीवेतून होतो कोरडा घसा.
पण नाही,
आवंढा गिळून जैसे थे असा.
नंतर बघते.
पारख्या माय ममता मायेच्या वर्षावात भिजतो. संतुष्टीत चिंबवला. मायेला दुरावलेला बाबा माझा मजला कधी न कळला. मायेला दुरावलेला बाबा माझा मजला कधी न कळला. पारखा होऊनी मायेला नाव ओढितो पहिलं तीराला. पारखा होऊनी मायेला नाव ओढतो पहिलं तीराला. वाट टेकवित धरणीला जाणीवेचे स्वप्न पहाट जाणीवेचे स्वप्न पहाट प्रहाराला. अखंड लाभ सदैव कुटुंब हिताच्या गारव्याला असुसलेला. प्रेम सुखाला सदैव पारखा माझा बाबा मजला कधी न कळला. प्रेम सुखाला सदैव पारखा माझा बाबा मजला कधी न कळला. धन्यवाद.
आता आदिशक्ती नारी असं अनादिकालापासून नारीचं वर्णन करण्यात आलं, पण बरेच वेळेला या नारीकडे या नारीची रूपे सांगत असताना
करू बंद करू
अनेक लेखक कवींनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलेले आहे.
का?
आता वसुंधराताई निकम या आदिशक्ती नारीची कोणती रूपे आपल्याला आपल्या कवितेतून सांगतायत ते आपण पाहूया.
धन्यवाद. मी आदिशक्ती आदिशक्तीचा एक जोगवा म्हणते. आताच आमच्या समूहावरती जोगवा हा उपक्रम घेतला होता आणि तेव्हा जोगवा लिहिण्याचा छोटासाच लिहिलेला आहे, तो प्रयत्न केलेला आहे मी. भवानी मातेचा जोगवा. जोगवा जोगवा मागेन, जोगवा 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 मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन, जोगवा जोगवा मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन. तुझ्या दारी येऊन फण नारळाने ओटी भरीन, तुझ्या दारी येऊन फण नारळाने ओटी भरीन. हळदी कुंकवाचा मान आई तुला मी देईन, हळदी कुंकवाचा मान आई तुला मी देईन. जोगवा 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 मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन. विद्येचे दान पदरात दिलं सरस्वतीनं, विद्येचे दान दिलं विद्येचे दान पदरात दिलं सरस्वतीने. तुझी आरती गाईन लेखनीने महिमा लिहीन, तुझी आरती मी गाईन लेखनीने महिमा लिहीन. जोगवा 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 मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन. टाळ्या दिल्या तर बरं होईल. जोगवा जोगवा मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन. माझे स्वरक्षण मी स्वतःच करीन, माझे स्वरक्षण मी स्वतःच करीन. संस्कृती आणि विकास यांचा मेळ मी घालीन, संस्कृती आणि विकास यांचा मेळ मी घालीन. जोगवा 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 मागेन, जोगवा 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 मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन, भवानी आईचा जोगवा मागेन. धन्यवाद.
खूप सुंदर गीत स्वरूपामध्ये ताईंनी गायलेलं हे गीत जणू आपली आराध्य देवता भवानी आई हिला बोलवण्यासाठी हाक मारली असं हे गीत होतं. आता आता आपल्या रुपालीताई गुरव हे जाताना सरणावर जाताना सरणावर इतकेच मला कळले होते, जाताना सरणावर इतकेच मला कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. असं आयुष्य भटांनी आपल्या कवितेमधून सांगितलेलं आहे. आणि असंच आयुष्य नावाची कविता घेऊन आलेली आहेत आमच्या रुपालीताई गुरव.
नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आयुष्य. आयुष्य म्हणजे असतं एक पुस्तक. आयुष्य म्हणजे असतं एक पुस्तक कुतूहलाच्या पानांनी भरलेलं. रोज एक एक पान अनुभवत राहायचं आणि नवा नवा बोध घेत राहायचं. बालपण जातं हसत खेळत सरून, बालपण जातं हसत खेळत सरून, तारुण्याच्या बहरात स्वतःला जातो विसरून. संसाराचा वाढतो जेव्हा भार, संसाराचा वाढतो जेव्हा भार, तेव्हा जीव होतो बेजार. संकट तर येतच राहतील हजार, पण हिमतीनं पुढं चालत राहायचं आणि नवा नवा बोध घेत राहायचं. दरवर्षी वाढदिवस येतच असतो, दरवर्षी वाढदिवस येतच असतो, बालपण थोडं कमी करत असतो. प्रौढत्वाचा नवा साज वाढवत असतो, प्रौढत्वाचा नवा साज वाढवत असतो, औषध पाण्यांचा भार वाढतच जातो. जबाबदारीचं ओझं वाहत राहायचं, जबाबदारीचं ओझं वाहत राहायचं आणि नवा नवा बोध घेत राहायचं. जबाबदारीनं शरीर आणि मन थकत असतं, जबाबदारीनं शरीर आणि मन थकत असतं, हळूच जरा साठीच्या खुणा उद्भवत असतात. योग प्राणायाम करत राहायचं, योग प्राणायाम करत राहायचं, जुन्या नव्या मैत्रीत रमत राहायचं, पुन्हा मनाला चार्ज करत राहायचं आणि नवा नवा बोध घेत राहायचं, नवा नवा बोध घेत राहायचं. सुखदुःखाची पाने अनुभवत राहायचं, सुखदुःखाची पानं अनुभवत राहायची, सुखाची सोनेरी पानं जपत राहायचं, सुखाची सोनेरी पानं जपत राहायचं. प्रौढत्वाला हरवून मनाला जिंकवायचं, प्रौढत्वाला हरवून मनाला जिंकवायचं आणि इतरांसाठी प्रेरणास्थान व्हायचं, इतरांसाठी प्रेरणास्थान व्हायचं. मौज मजा करत हसत हसत जगायचं आणि नवा नवा बोध घेत राहायचं, नवा नवा बोध घेत राहायचं. धन्यवाद.
पूर्वीच्या लिस्टमधले दोनच कवी राहिलेले आहेत आणि त्यानंतर दोन झालेले कवी पुन्हा चांगल्या कविता एक दोन ऐकवणार आहेत आपल्याला. आता राहिलेल्या कवितांच्या मध्ये कवी सरकार हे पाखरांची गाणी हे सुंदर गीत, ही कविता आपल्या समोर सादर करत आहेत. पाखरांची गाणी.
तिथं जाऊ का लाईव्ह? जाऊ का लाईव्ह? जा की. तिथं. Sorry sorry. का नाही केलं?
अं, माझ्या कवितेचं शीर्षक आहे गात विठ्ठलाचं गाणं. खळखळ त्या पाण्याचं टाळ चिपळीची धुन, खळखळ त्या पाण्याचं टाळ चिपळीची धुन, बाप राबतो रानात गात विठ्ठलाचं गाणं, बाप राबतो रानात गात विठ्ठलाचं गाणं. पिकला औंधा मळा गहू ज्वारी मका छान, पिकला औंधा मळा गहू ज्वारी मका छान, बाप राखीतो पाखर गात विठ्ठलाचं गाणं, बाप राखीतो पाखर गात विठ्ठलाचं गाणं. फळ उसाचा हिरवा लाल रुंद झाले पानं, फळ उसाचा हिरवा लाल रुंद झाले पानं, बाप बांधतो वाकोरी गात विठ्ठलाचं गाणं, बाप बांधतो वाकोरी गात विठ्ठलाचं गाणं. कांदा मुळा भेंडी भाजी शेंगा शेवग्याच्या छान, कांदा मुळा भेंडी भाजी शेंगा शेवग्याच्या छान, बाप तोडतो गवार गात विठ्ठलाचं गाणं, बाप तोडतो गवार गात विठ्ठलाचं गाणं. काळी आई कृपा करे विठ्ठलाचं वरदान, काळी आई कृपा करे विठ्ठलाचं वरदान, बाप हरपतो भान गात विठ्ठलाचं गाणं, बाप हरपतो भान गात विठ्ठलाचं गाणं, गात विठ्ठलाचं गाणं. धन्यवाद.
यानंतर अनंता साळुंके ही आपली कविता घेत आहेत. अनंता साळुंके.
नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक छत्रपती शिवराय. महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवर जन्म झाला शिवाचा. महाराष्ट्र.